नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत Marathi Katha माझंच चुकलं भाग 2. सुनीता गेल्यावर सुनीलला मुलांना सांभाळण्यासाठी चांगल्या विश्वासू बाईची आवश्यकता होती. जेव्हा तो या गोष्टीवर विचार करू लागला तेव्हा पांडूची आई सर्वप्रथम त्याच्या डोळ्यासमोर आली. पण तिला विचारायचं कसं? एकतर ती मित्राची आई होती, आपल्यावर सुद्धा ती मुलासारखीच माया करायची. असं असताना मुलांना सांभाळण्यासाठी माझ्या घरी येईल का असं कसं विचारायचं? आपण आपुलकीनं विश्वासानं बोलावलं तरी ती त्याचा अर्थ काय घेईल? पांडू याचा अर्थ काय घेईल? शिवाय विचारलं असतं आणि पांडूच्या मनात नसतं तरी तो नाही म्हणाला नसता, कारण सुनीलनेच त्याला नोकरी लावली होती, अडीअडचणीला न मागताही मदत करीत होता. पण दुसरी कुणी अनोळखी बाई ठेवण्यापूर्वी हा विषय पांडूकडे काढायलाच हवा. नाहीच जमलं तर मग इलाजच नाही, जमलंच तर मग सोन्याहून पिवळं होईल. एकदा पांडू घरी आला असताना सुनीलने विषय काढला. तो म्हणाला, पांडू, कुणी बाई असेल तर सांग मुलांना सांभाळायला. तरुण नको, अर्ध्या वयाची चालेल. माझ्या घरीच राहिली तर फारच चांगलं. नाहीतर सकाळी 8-9 पासून मी घरी येईपर्यंत मिळाली तरी चालेल. पैशांचा प्रश्न नाही, पण मुलांची चांगली काळजी घेणारी हवी. तिने फक्त मुलांना सांभाळायचं. भांडी कपड्यासाठी आमची जुनी बाई आहेच. पांडू विचार करू लागला. आपल्या आईने हे काम केलं तर तिचे चार घरच्या पोरांना त्यांची वजनदार दप्तरे खांद्यावर वागवून शाळेत नेण्या आणण्याचे कष्ट संपतील. रोज सकाळी आपण डाकेची झोळी घेऊन बाहेर पडतो तेव्हा ते वजन अर्धा बटवाडा होईपर्यंत घाम काढतं. माझ्यासारख्या तरुण माणसाची ही गत, मग ती माऊली चार चार दप्तरं आणि धसमुसळी मुलं घेऊन ते काम कसं करीत असेल? तिने सुनीलकडे काम केलं तर तिचे कष्ट संपतील. सुनील पैसेही चांगले देईल. नाहीतर आपल्यावर त्याचे खूप उपकार झाले आहेत, ते फेडणं आपल्याला शक्य नाही. बराच वेळ पांडू गप्प राहिलेला पाहून सुनील म्हणाला, 4-2 दिवसांनी चौकशी करून सांगितलंस तरी चालेल. पांडूने क्षणभर सुनीलकडे पाहिले आणि म्हणाला, मी माझ्या आईला पाठवतो. हे ऐकताच सुनीलला खूप आनंद झाला. सारे प्रश्न सुटणार होते, काळजी मिटणार होती. आनंदाने ओरडावं असं त्याला वाटलं. पण हा आनंद चेहऱ्यावर न दाखवता तो म्हणाला, काय? तुझ्या आईला? का? अरे पण ती मला माझ्या आईसारखी आणि मी तिला कामासाठी ठेवू? तुझी आई असती तर तू तिला बोलावलं असतंस की नाही मुलांना सांभाळायला? हो, तुझीच आई आहे असं समज. पण नाही तरी ती दुसऱ्यांची कामं करतेच ना. मी तिच्या पोटचा मुलगा असून तिला सुख देऊ शकत नाही. मानलेल्या मुलाकडे तरी सुखात राहू दे. बोलता बोलता पांडूच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. ते सुनीलला दिसू नयेत म्हणून त्याने ते चटकन टिपलेले. पण सुनीलने ते पाहिलंच. रडतोयस काय पांडू? कसला रे जन्म माझा. खरं म्हणजे या वयात मी आईला बसून पोसायला हवं, तर स्वतः कष्ट करून तीच माझ्या संसाराचा गाडा माझ्या बरोबरीने ओढते. सुनीलने काही क्षण विचार केला आणि म्हणाला, पांडू, पाठव तू आईला, पण तिला विचारून. मुलांना सांभाळायचं म्हणजे खूप कठीण असतं. मुलं खूप त्रास देतात. किती त्रास दिला तरी तुझ्या मुलांना सांभाळायला तिला आनंदच होईल. पाठवीन मी तिला. त्याच्या दुसऱ्या दिवसापासून पांडूची आई सुनीलच्या घरी येऊ लागली. सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी सुनील घरी येईपर्यंत ती थांबायची. मुलांना ममतेने सांभाळायची. सुनील नको नको म्हणत असताना दोन वेळचं जेवणही करायची. रविवारी नाही आलात तरी चालेल असं सुनीलने त्यांना सांगितलं होतं. पण त्या दिवशी वेळ मिळेल तेव्हा ती येऊन जायची. संध्याकाळी घरी जाण्यापेक्षा इथेच राहावं असं एकदा सुनीलने पांडूच्या आईला सुचवलं होतं. त्या म्हणाल्या, नाही रे बाबा सुनीला, असो आग्रेव नको करू. रात्रीचा माका घराक जावच व्हया. पांडू वयानं वाढलो, तीन पोरांचा बापूस झालो, तरी अजून त्याचा परवान गेला नाही. माका घराक जावच लागल. उशीर झालो तरी कावरो बावरो होता. रात्रीचो माझ्याशिवाय जेवचो नाही.
चाय घे. आई चहा समोर ठेवीत म्हणाल्या तसा तो भानावर आला. असो विचार करीत राहावा नाही. जाणारा माणूस येत नाही. नशिबात असता त्या चुकत नाही. येऊ नये तो प्रसंग माझ्यावर इलो. पण मी भिलाय नाही. दुःख इसराय नि कंबर बांधाय. असं म्हणत आई किचनमध्ये गेल्या. पप्पा, मी पिकनिकला जाऊ? सुनील घरात शिरल्याबरोबर कृपाने त्याच्या पायांना विळखा घालीत लाडीक स्वरात विचारलं. अगं वेडे, मला आधी घरात तर येऊ दे. ब्रीफकेस टिपॉयवर ठेवून कृपाला उचलून घेत सुनील म्हणाला. मी दमून आलोय ना? दमून कशाने? ऑफिसमधलं काम करून. आई म्हणायची ऑफिसमध्ये काही काम नसतं, नुसतं बसून लिहित राहायचं. लिहून लिहून दमायला नाही होत. काय काय लिहिता पप्पा तुम्ही? अगं हिशेब लिहायचा असतो, पत्र लिहायची असतात. पत्र कुणाला पप्पा? आपल्याला तर आजोबाही नाहीत आणि आजीही. पप्पा गंमत. कसली गंमत? तुम्ही की नाही आईला पत्र लिहा, लवकर ये म्हणून. आणि पत्रात काय लिहा माहिती आहे? कृपा आणि प्रसाद तुझी खूप खूप म्हणजे खूप आठवण काढतात. सुनीलला गहिवरून आलं. त्याने हाक मारली, आई. काय रे, बोलावलंस? किचनमधून बाहेर येत आईनं विचारलं. होय, हिला जरा घ्या, मला कपडे पण काढायला देत नाही. सुनीलने कृपाला खाली उतरवलं. रागाने पाय आपटीत कृपा बेडरूममध्ये गेली. आईंनी काही क्षण सुनीलकडे पाहिलं आणि म्हणाल्या, नको रे असा करू, लय गुणी पोर हा. मी काहीच केलं नाही आई तिला. मगे रागाने कित्या गेला ता? सुनील सोप्यावर बसला. बूट काढता काढता म्हणाला, मी तिला म्हणालो मी दमून आलोय, कपडे तरी बदलतो. अरे कपडे 5-10 मिनिटा उशिरा बदलला असतंस तर काय बिघडला असता? अरे आवशी वेगळी पोर ती, तिका दुखवता नाही. खरं सांगू आई? तिने आपल्या आईचाच विषय काढला. तिचा विषय काढला की तिला काय उत्तर द्यावं तेच मला कळत नाही, म्हणून मी तुम्हाला बोलावलं. दोन्ही बूट उचलून त्याने शेल्फमध्ये ठेवले आणि शर्टाची बटणं काढता काढता म्हणाला, सुनीताला तिने लवकर विसरावं म्हणून मी सुनीताचे सगळे फोटो, अल्बम ट्रंकेत अगदी तळाला ठेवून दिलेत. तिच्या दृष्टीस पडणार नाहीत अशा ठिकाणी. तरीही दिवसातून एकदा तरी तिची आठवण काढतेच. म्हणानच तिका नाराज नको करू. नाराज झाली काय तिका आईची आठवण येतीलच. सुनील काही बोलला नाही. आईचं बोलणं त्याला पटत होतं. तो कपडे बदलू लागला. कपडे बदल आणि त्याका जवळ घे, आई म्हणाल्या. आल्यापासून सुनीलला प्रसाद दिसला नव्हता. त्याने विचारलं, आई, प्रसाद कुठाय? तो काय काम करता हा जेवणाचे खायलोय. काम करतोय? अरे बाबा, काय विचारू नको. तू करीन तितक्या त्याका करकू व्हया. तरी गॅसकडची कामं मी तो निजलो काय करून घेतय. सुनीलने किचनमध्ये डोकावून पाहिलं. डायनिंग खुर्चीवर बसून टेबलवरच्या ताटातली गवारी मोडीत प्रसाद बसला होता. अरे काय करतोस प्रसाद? गवाल मलतो. इतक्यात आई आत आल्या. सुनीलने विचारलं, आई, गवार कुणी आणली? अरे पालकची भाजी आणून ठेवलीस, ती खराब झाली म्हणान कामवालेकडून गवार आणून घेतलंय. कित्या आवडतंय नाही? चालेल. सुनीलला गवार आवडत नसे. सगळ्या भाज्या खायला हव्यात, ही नको ती नको, खाणार तरी कुठली भाजी? नुसत्या उसळी आणि मासे मटण खायला हवं. पोट बिघडेल अशाने. सुनीताचे शब्द त्याला आठवले. त्याला कळून चुकलं. फोटो लपवून ठेवले तर कृपा आईला विसरेल हा आपला भ्रम आहे. मूर्खपणाची कल्पना आहे. मला जशी सुनीता पावलोपावली आठवते तशी कृपालाही आठवणार. आपलं जग मोठं होतं, अजूनही आहे. त्या जगात वावरताना सुनीताला आठवण्याइतकी सवड क्वचितच मिळते. तरीही ती आठवतेच. कृपाचं जग तर चिमुकलंच होतं. ते तिच्या आईपुरतंच मर्यादित होतं. तिच्याभोवतीच फिरत होतं. आता तर तेच नाहीसं झालं. मग? आपल्या आईची आठवण तिला का येणार नाही? आता आपण तिच्या जगात प्रवेश मिळवला पाहिजे. तिच्या आईची जागा घेतली पाहिजे. कपडे बदलून सुनील बेडरूममध्ये आला. कृपा अजूनही उशीत तोंड खुपसून झोपली होती. तो स्वतःशीच हसला आणि तिच्या शेजारी बसून तिला उचलण्याचा प्रयत्न करू लागला.
पण तिने सर्व अंग ताठ केलं. रागावल्यावर असं झोपायचं आणि हलवायचा प्रयत्न केला तर सर्वांग ताठ करायचं, ही आईची सवय कृपाने जशीच्या तशी उचलली होती. ताकद लावून त्याने कृपाला उठवून बसवलं. तिने डोळ्यावर हात घेतले. बेटा, सांग बघू आता मगाशी काय म्हणत होतीस ते. मी नाही, जा. डोळे न उघडता ती म्हणाली. रागावलीस माझ्यावर? हो. तू रागावलीस ना तर मी लांब निघून जाईन. जा, आई गेली, तुम्ही पण जा. हां, मला ठाऊक आहे आमच्या बाळीला पिकनिकला जायचंय, हो ना? तिला आईच्या आठवणीतून बाहेर काढण्यासाठी सुनील म्हणाला. हो, माझ्या लक्षात होतं. मग परत कशाला विचारित होता? डोळ्यावरचा हात काढीत कृपाने विचारलं. तुझी गंमत करण्यासाठी. मग जाऊ मी? कधी जाणार आहे पिकनिक? थांबा हं, मी कागद आणते बाईंनी लिहून दिलेला. मांजरीसारखी ती कॉटवरून उडी मारून दप्तरातला कागद आणायला गेली. काय करावं या विचारात सुनील पडला. गेल्या वर्षी कृपा ज्युनियर केजीला असताना तिची पिकनिक राणीचा बाग बघायला गेली होती. पण दुबळ्या मनाच्या सुनीताने तिला पाठवलं नव्हतं. का तर पडेल, घाबरेल, चुकेल म्हणून. गेल्या वर्षी कृपाला एवढं कळत नव्हतं. यंदा ती मोठी झाली. पाठवावं का तिला? मुलाबरोबर मुलं गेली की धीट होतात, हुशार होतात, स्वतःला सांभाळायला शिकतात. आणि आता तर सुनीता नाही. आता मुलांनी लवकर धीट व्हायला हवं, स्वावलंबी व्हायला हवं. पण नको. सुनीता आज या जगात नसली तरी तिचा आत्मा मुलाभोवती घोटाळत असणार. मग जे तिला करायला आवडत नव्हतं ते कशाला करायचं? पुढच्या वर्षी ती आणखी मोठी होईल, तेव्हा पाठवू. हा बघा कागद पप्पा, बाईंनी दिलेला. सुनीलने तो कागद हातात घेतला. तो एक सायक्लोस्टाइल्ड फॉर्म होता. तो वाचू लागला. माझा मुलगा मुलगी पाल्य कुमारी हिला 16 जानेवारी रोजी विहारकेला जाणाऱ्या सहलीला पाठविण्यास माझी संमती आहे नाही. आपला विश्वासू. हा फॉर्म भरून उद्या शाळेत द्यायचा होता. वाचून झाल्यावर सुनील म्हणाला, अगं तुझ्या पिकनिकला अजून 15 दिवस आहेत.
मग? मी तर तुम्हाला दोघांना घेऊन येत्या रविवारीच तिकडे जायचं ठरवलंय. तलाव बघायचा, होडीत बसायचं, सिनेमा बघायचा, आईस्क्रीम खायचं. खरंच पप्पा? मग तुला काही खोटं वाटलं? मग तुम्ही अगोदर का नाही सांगितलं? मी तुला चकित करणार होतो. कृपा हसली. मग मी या कागदावर लिहून देतो, आमची कृपा तुमच्या अगोदर विहार लेक बघून येणार. आम्हाला नको तुमची पिकनिक. नको पप्पा, आपण रविवारी कुठेतरी दुसरीकडे जाऊया. का? आम्ही सगळी मुलं मिळून बसमधून जाणार, गाणी म्हणणार, खेळणार, आम्हाला तिथे खाऊ पण देणार, खूप खूप मजा येणार. अगं पण बाई, तुम्हाला पिक्चर दाखवणार नाहीत, आईस्क्रीम देणार नाहीत. मग मी पिक्चर दाखवणार, आईस्क्रीम देणार. तू नको जाऊ पिकनिकला. मी जाणार पप्पा. अगं पण वेडाबाई. काही नाही, मला मुलांबरोबर जायला आवडतं. आपण असं करू, शेजारच्या रोहित आणि रोहिणीला पण घेऊन जाऊ, मग तर झालं. काही नको, आमच्या वर्गातली सगळी मुलं येणार आहेत. कृपा आपलं म्हणणं सोडायला तयार नव्हती. तिला कसं समजवायचं ते त्याला कळेना. तो शांतपणे तिला म्हणाला, उगाच हट्ट नाही करायचा हं कृपा. कृपा काही बोलली नाही. पुन्हा उशीत तोंड खुपसून बसली. चाय घे. चहाचा कप पुढे करून आई म्हणाल्या. त्यांनी कृपाकडे पाहिलं. मगाशी बापाशी चांगली बोलत होती, पुन्हा काय बिनसलं ते त्यांना कळेना. त्यांनी विचारलं, कृपाचा परत काय झाला? तिला सहलीला जायचं आहे. खतं काय? विहार तलाव बघायला. नका एवढ्या पोरांच्या सहली, कसलो काढतोत मास्तर.